seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आपण मध्य प्रदेशवर आणि एकूणच उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होईल असा अंदाज आपण यापूर्वी व्यक्त केलेला आहे. आजही महाराष्ट्रात विरळ स्वरूपामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते मुसळधार पाऊस काही विभागात झालेला आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रानुसार आज आपण बघितलं तर खास करून महाराष्ट्रामध्ये यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि धाराशिवच्या काही भागात, सोलापूरच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण काही विभागात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आजही पावसाळी वातावरण राहिलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा धुळ्याच्या उत्तरेला देखील नंदुरबारमध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आहे. एकूणच परिस्थिती पावसास अजूनही अनुकूल असल्याचं स्पष्ट दिसते. ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. ऑगस्ट महिन्याचा भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार विदर्भमध्ये, खास करून पश्चिम विदर्भामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाळी वातावरण ऑगस्टमध्ये कमी राहणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातही किंवा अगदी उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात, नाशिक पूर्व भागामध्ये देखील पावसाळी वातावरण कमी राहील. बीडच्या पश्चिमी भाग, अहिल्यानगरच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र आपण एकूणच बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण चांगलं दिसतंय. यामध्ये सर्वाधिक पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिणी भागात आहे. लातूर आणि धाराशिवमध्ये पावसाळी वातावरण चांगलं असू शकतं. त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याही विभागात अजूनही पाऊस ऑगस्टमध्ये चांगला होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात पावसाळी वातावरण कमजोर राहण्याचा अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातही पावसाळी वातावरण हे ऑगस्टमध्ये कमजोर होऊ शकतं. उरलेला संपूर्ण मान्सूनचा कालावधी म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर याचा जर एकत्रित अंदाज आपण बघितला तर यामध्ये स्पष्टपणे सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर भागात काही विभागात अतिवृष्टी राहणार आहे. एकूणच यावर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रात सरासरीच्या तुलनेत पाऊसमान अधिक राहणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो की पुणे जिल्ह्यातही पूर्व भागात पावसाळी वातावरण अधिक राहील. एक गोष्ट लक्षात ठेवा की साधारणपणे जून महिन्यात ज्या ठिकाणी पाऊस झालेला आहे त्याच विभागात सप्टेंबर महिन्यामध्येही पावसाचं प्रमाण अधिक राहील. कोकणातील पावसाचं प्रमाण आता या पुढील कालावधीत कमजोर होणार आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात समाधानकारक पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र केवळ पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पुन्हा एकदा सरासरी ओलांडण्याची शक्यता आहे. JFS मॉडेलचा अंदाज आपण जर बघितला तर कोकणातील पावसाचा प्रभाव उद्या राहणार आहे. थोडं विदर्भाच्या पूर्व आणि पश्चिम भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण उद्या कमी राहण्याची शक्यता आहे. 3 ऑगस्टला विदर्भात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. इतरत्र ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. कोकणातला पावसाचा प्रभाव राहणार आहे. या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी अधूनमधून होण्याची शक्यता राहील. स्कायमेटचा अंदाज जर आपण 2 तारखेचा बघितला तर विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, हलक्या स्वरूपात जळगाव जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्येही हलक्या ते मध्यम सरींचा प्रभाव आहे. मात्र पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. आपण मध्य प्रदेशवर कमी दाबाचं क्षेत्र 3 तारखेला बघतो, त्यामुळे विदर्भात पूर्णपणे प्रभाव राहील. उत्तर महाराष्ट्रात प्रभाव वाढू शकतो. कोकणातही पावसाचा प्रभाव वाढू शकतो 3 तारखेला. आपण बघतो की पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या पश्चिमी भागात पावसाचं वातावरण कमी राहील. आपण एकूणच बघतो की कोकणात पावसाचं प्रमाण 3 तारखेला वाढण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे, कारण गुजरातसहित राजस्थान, मध्य प्रदेशवर कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. सध्या आपण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण हे अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा किंवा वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागामध्ये, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या काही भागात अनुकूल वातावरण तयार होत आहे. चंद्रपूरपर्यंत याचं वातावरण आहे. परभणी, नांदेडमध्येही त्याचा थोडाफार प्रभाव राहू शकतो. अगदी अमरावती दक्षिण, अकोला दक्षिणपर्यंत त्याचा प्रभाव आहे. जळगाव जिल्ह्यातही त्याचा प्रभाव हलकासा दिसतोय. एकूणच महाराष्ट्रामध्ये खूप ढगाळ परिस्थिती आहे, त्यामुळे विरळ स्वरूपात हलक्या पावसाची शक्यताही काही विभागात असू शकते. उद्या महाराष्ट्रामध्ये उत्तरेला म्हणजे विदर्भाच्या दिशेने 1000, उत्तर महाराष्ट्रामध्ये 1002, मध्य महाराष्ट्रामध्ये 1004, तर पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात 1006 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब असणार आहे. हवामानातील बदलामध्ये आपण बघतो की नाशिक पश्चिमपासून तर अगदी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिमपर्यंत संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. जळगाव जिल्ह्यासहित अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण पुढील 48 तासात राहण्याची शक्यता आहे. थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर आणि सोलापूर विभागात विरळ आणि हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मात्र आपण सातत्याने ही बाब सांगायचा प्रयत्न केला की पुणे पूर्व, नाशिक पूर्व, सातारा पूर्व भागात पावसाळी वातावरण कमजोर राहण्याची शक्यता अजूनही कायम आहे. आपण बघतो सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची अनुकूल स्थिती काही विभागामध्ये आहे. कोकणात देखील जोरदार सरी होत आहेत. महाराष्ट्रात खास करून विदर्भाचा पश्चिमी भाग आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग यामध्ये सध्या पावसाचा जोर आहे. आपण धावते चित्र जर बघितलं तर हे संपूर्ण वातावरण विदर्भामध्ये प्रभावी राहू शकतं. उद्या दिवसभरामध्ये देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात कोकणासहित पावसाळी वातावरण राहील. पूर्व विदर्भात थोडं त्याचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. 3 तारखेपासून वातावरणात बदल होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातील पावसाचं प्रमाण उघडेल, तर कोकणात पावसाचं प्रमाण राहील आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण 3 तारखेला दुपारनंतर असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. कोकणातील वातावरणामध्ये 3 आणि 4 तारखेला थोडा जोर राहण्याचा अंदाज आहे. आणि एकूणच आपण बघतो 4 तारखेला मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये, विदर्भात बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. म्हणजे यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, बीड, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव राहणार आहे. कोकणातही सर्व जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहील. म्हणजे साधारणपणे आपण 3 आणि 4 तारखेला तुलनेत पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता कायम आहे.
या पुढील अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.